मी सुभाष जाधव, राहणार सुलतान गादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी एक नोव्हेंबर रोजी सत्याहत्तर सत्याहत्तर यशोदा कंपनीच्या बियाचं अं, शेतात अं, पेरणीसाठी निवड केली. तर अं, त्याच्यापासून मला बऱ्यापैकी फायदा म्हणलं तर यावर्षी एका कुडीमध्ये किमान फुटवा निघून व्यवस्थित गव्हाचं उत्पन्न बऱ्यापैकी अं, दिसत असून एका कुडीमध्ये गहू मोजता ऐंशी ते पंच्याऐंशी असं एका कुडीमध्ये गहू नि- दिसतात. अशा एक दोन चार कुड्या मी असं दिसत असल्यामुळं मला ह्या गव्हाचं म्हणजे गव्हाचं गहू गहू पेरल्याबद्दल आणि पी- पीक घेण्यास मला आनंद वाटतोय. कारण आणि शक्यतो करून हा रोग अं, हा गहू रोगात जास्त ग- बळी पडत नाही. बियाणं चांगलं चांगलं वाटत असून आता दिसतंय ही तुम्ही बघू शकता, कारण एका कुडीमध्ये कुडीची लांबी बी भरपूर आहे, उत्पन्न बी चांगल्या प्रकारे दिसतंय आणि असं गावामध्ये वजनदार दिसतोय अं, गहू. एक अं, एका कुडीला पेलं ना असं तर ते उत्पन्न मला चांगलं दिसून सत्याहत्तर सत्याहत्तर यशोदा कंपनीचं बियाणं ही लागवडीसाठी योग्य वाप योग्य अं, असलेलं मला दिसत आहे. त्यामुळे ह्या गव्हाची निवड अनेक लोकांनी ह्या याचा विचार केलेला मला ब- बरा दिसतोय, बरा वाटतो.